नमस्कार, Deep news आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. रत्नागिरी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी शिवसेनेकडून उमेदवारी अर्ज दाखल. जेसी फेस्टिवल दोन हजार सव्वीसचं आयोजन चार ते नऊ फेब्रुवारी. अध्यक्ष अमित नामुष्टे यांची पत्रकार परिषदेत माहिती. जामगे येथील छत्रपती संभाजीराजे सैनिक स्कूलच्या दोन माजी विद्यार्थ्यांची सैन्य दलात निवड. तळे चिंचवाडी येथील मराठा मंडळाचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. जांभुर्डे मोरवंडे जिल्हा परिषद शाळेची विद्यार्थिनी स्वरा मर्चंडेची नासा आणि इस्रो अभ्यास दौऱ्यासाठी निवड. सविस्तर वृत्त. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर खेड तालुक्याच्या सर्वांगीण विकासाच्या निर्धारानं आज तहसीलदार कार्यालय खेड येथे शिवसेनेच्या सात जिल्हा परिषद आणि चौदा पंचायत समिती उमेदवारांचे नामनिर्देशन अर्ज भरण्यात आले. त्यापूर्वी शहरातून ढोल ताशांच्या गजरात भगवे झेंडे हातात घेऊन उत्साही वातावरणात भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गृहराज्यमंत्री आमदार योगेशदादा कदम, गटनेते संजयराव कदम यांच्यासह शिवसेना, युवासेना पदाधिकारी, कार्यकर्ते आणि खेडवासीय मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी नगर परिषद निवडणुकीदरम्यान मिळालेल्या यशाची पुनरावृत्ती करत या सर्व उमेदवारांना बहुमतानं निवडून आणण्याचं आवाहन योगेशदादा कदम यांनी जनतेला केलं. खेडवासियांच्या पसंतीस उतरणारे जेसी फेस्टिवल दोन हजार सव्वीसचं आयोजन चार ते नऊ फेब्रुवारी या कालावधीत आयोजित करण्यात आलं असून गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या हस्ते या फेस्टिवलचं उद्घाटन होणार असल्याची माहिती खेड जेसीचे अध्यक्ष अमित नामुष्टे यांनी दिली. पाटणे लॉन येथे आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावर्षी हे फेस्टिवल गोळीबार मैदानाऐवजी खेड नगर परिषदेच्या क्रीडा संकुलाच्या नवीन मैदानावर होणार आहे. या फेस्टिवलमध्ये कन्झ्युमर स्टॉल्स, फूड स्टॉल, आनंद मेळा, विविध सेलिब्रिटीज, मनोरंजनाचे कार्यक्रम, ऑटो एक्स्पो, फर्निचर एक्स्पो असे विविध स्टॉल आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तरी या फेस्टिवलला मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन खेड जेसीजकडून करण्यात आले. यावेळी जेसीचे अध्यक्ष अमित नामुष्टे, सचिव मधुर पेठे, कार्यक्रम प्रमुख विनोद कार्यक्रम प्रमुख जावेद कौचाली, माजी अध्यक्ष अमर दळवी, दानिश पाटणे आणि सर्व पत्रकार बंधू उपस्थित होते. शिवतेज आरोग्य सेवा संस्था खेड संचलित छत्रपती संभाजीराजे सैनिक स्कूल जामगे या प्रशालेचे शैक्षणिक वर्ष दोन हजार बावीस तेवीस मधील इयत्ता बारावीचे माजी विद्यार्थी कॅडेट विराज सुनील काळभोर याची अग्निवीर नेव्ही या विभागामध्ये आणि कॅडेट आकाश बबन ढबे यांची अग्निवीर आर्मी या विभागात निवड झाली. त्यांच्या या यशाबद्दल संस्थेचे आधारस्तंभ रामदासभाई कदम, राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम, संस्था खजिनदार सुभेदार काशीराम सकपाळ यांनी अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. खेड तालुक्यातील तळे चिंचवडी मराठा मंडळ यांनी मोठ्या संख्येनं शिवसेना नेते सन्माननीय रामदासभाई कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा जांभुर्डे मोरवंडे या शाळेची विद्यार्थिनी स्वरा दीक्षिता महेश मर्चंडे हिची रत्नागिरी जिल्हा परिषद अंतर्गत विज्ञान अनुभव विज्ञान या उपक्रमात घेण्यात आलेल्या स्पर्धा परीक्षेमध्ये नासा आणि इस्रो या आंतरराष्ट्रीय अंतराळ संशोधन संस्थांना भेट आणि अभ्यास दौऱ्यासाठी निवड झाली. अभ्यासातील सातत्य, बुद्धिमत्ता, कष्ट, चिकाटी, अभ्यासू वृत्ती, विज्ञानावरील प्रेम यामुळे स्वरानं हे यश मिळवलं. स्वराला मुख्याध्यापक राजेंद्र चांदिवडे, वीरेंद्र गावित, केंद्र प्रमुख शैलेश सर, ऋतुजा चांदिवडे, बेलोसे मॅडम, गणोजी माने, एकनाथ पाटील, विधी पाटील, सिद्धार्थ बल्लाळ यांचं मार्गदर्शन लाभलं. या निवडीबद्दल शाळा व्यवस्थापन समिती जांभुर्डे मोरवंडे येथील ग्रामस्थ, केंद्रातील सर्व शिक्षक यांनी स्वराला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन तिचं अभिनंदन केलं. खेड तालुक्यातील बोरघर गावचे प्रतिष्ठित व्यापारी संदेश बुटाला यांच्या भावजय सौ मनीषा संदीप बुटाला या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत विजयी होऊन नगरसेविकापदी विराजमान झाल्या. बोरघर ग्रामस्थांकडून त्यांचं अभिनंदन करण्यात येत आहे. खेड शहरातील महाडिक एन्क्लेव्ह महाड नाका येथे जेसी फेस्टिवल कार्यालयाचं उद्घाटन संपन्न झालं. या सोहळ्याला उपस्थित राहून चार फेब्रुवारी ते नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दरम्यान संपन्न होणारे जेसीआय खेड आयोजित जेसी फेस्टिवल दोन हजार सव्वीस साठी खेड नगर परिषदेच्या नगरसेविका वैभवी खेडेकर यांनी भेट देऊन सर्वांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी भाजपा सोशल मीडिया संयोजक अंकुश मिर्लेकर, जयेश गुहागरकर, खेड जेसीचे अध्यक्ष अमित नामुष्टे, जावेद कौचाली, दानिश पाटणे, नासिर शेख उपस्थित होते.
सोमवार दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी तालुक्यातील दयाळ जिल्हा परिषद गटात शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार अरुण उर्फ अण्णा कदम, पन्हाळजे पंचायत समिती गणाचे अधिकृत उमेदवार निसार जाफर सुर्वे, दयाळ पंचायत समिती गणाच्या अधिकृत उमेदवार शमिका सूर्यकांत म्हादे यांनी मोठ्या उत्साहात गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम, उपनेते संजयराव कदम, जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण आणि प्रचंड कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. सकाळपासूनच गावात ढोल ताशांच्या निनादात कार्यकर्त्यांची गर्दी वाढू लागली होती. अर्ज दाखल करण्यासाठी निघालेल्या मिरवणुकीला भव्य स्वरूप लाभलं. विविध ठिकाणी कार्यकर्त्यांनी ढोल, ताशा, लेझीम, भगव्या पताका आणि मोटार ताफा यांचा मोठा लवाजमा यामुळे परिसरात निवडणुकीची हवा चांगलीच निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. मकर संक्रांती निमित्त खेड येथील श्रीदेवी पाथरजाई मंदिर येथे मंगळवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी सहा ते आठ या वेळेत पाथरजाई महिला मंडळातर्फे हळदी कुंकू समारंभाचं आयोजन करण्यात आलंय. तरी महिलांनी मोठ्या संख्येनं या कार्यक्रमाचा लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.